ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. यानंतर राज्यातल्या गावागावामध्ये नेमकं काय घडतंय जाणून घेऊयात गाव तिथे माझामधून. क्रिसमसला जुळून आलेल्या सुट्ट्यांमुळे कोकणात पर्यटकांनी गर्दी केली. दापोली, गुहागर, मालवण, तारकर्ली, वेंगुर्ला अशा सर्व समुद्र किनाऱ्यावर पर्यटक मोठ्या संख्येनं सुट्ट्या घालवण्यासाठी येत आहेत. त्यामुळे शहरी भागांसह ग्रामीण भागातील हॉटेल व्यवसाय तेजीत आहे. कोकणातील समुद्र किनारे हे अतिशय स्वच्छ आहेत, यामुळे जगभरातील पर्यटकांची त्यांना नेहमीच पहिली पसंती असते. अकोल्यातील यश नावाच्या विद्यार्थ्याला जीवघेण्या आजाराला सामोरं जावं लागत असतानाची बातमी एबीपी माझानं दाखवली होती. यासोबतच आर्थिक परिस्थितीही त्याची नाजूक असल्याचं वृत्त एबीपी माझानं दाखवल्यानंतर याची दखल जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी घेतली. यशच्या उपचारावरील प्रवासासकट सगळा खर्च सरकार करेल अशी घोषणा गिरीश महाजन यांनी केली. परभणीत पोलिसांच्या मारहाणीत एका अडतीस वर्षीय युवकाचा मृत्यू झालाय. समशेर खान असं या मृत्यू पावलेल्या युवकाचं नाव आहे. युवकाचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात आणल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी केलेल्या जबर मारहाणीमुळेच त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप युवकाच्या नातेवाईकांनी केलाय. तर परिसरात या घटनेमुळे तणावाचं वातावरण आहे. वसईमध्ये एकतर्फी प्रेमातून युवकानं एका युवतीवर चाकून प्राणघातक हल्ला केला. युवतीवर मुंबईतील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून पोलिसांनी युवकाला अटक केली. राजकुमार गुप्ता असं तरुणाचं नाव आहे. दरम्यान युवतीनं लग्नाला नकार दिल्यानं त्यानं हा हल्ला केल्याचं समजतंय. सोलापुरात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन गोशाळा सुरू केली, ज्यात तीस भाकड गायींना आसरा मिळालाय. दररोज कॉलेजचा अभ्यास सांभाळून ही मुलं गायींची देखभाल करतात. या तीस गायींसाठी सुमारे दररोज जवळपास दोन हजार रुपये खर्च येतो. हा सर्व खर्च हे विद्यार्थी स्वतः खिशातून करतात. शिवस्मारकाचं भूमिपूजन केलं, आता तातडीनं स्मारकाचं काम सुरू करा अशी मागणी संभाजी ब्रिगेडनं केली. मराठा आरक्षण कोर्टाच्या कचाट्यात अडकवलं तसं शिवस्मारक कोर्टाच्या कचाट्यात अडकवू नका असं संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे यांनी म्हटलंय. संभाजी ब्रिगेड पक्ष स्थापनेनंतर जिल्हास्तरीय अधिवेशनाची सुरुवात झाली, यावेळी ते बोलत होते. नागपुरातल्या डोंगरगावमध्ये भरधाव कारचा टायर फुटून कारनं ट्रकला जोरदार धडक दिली. या अपघातात कारमधील चार जणांचा मृत्यू झाला. वेगाची मर्यादा ओलांडत कारमधले पाच जण वर्ध्याहून नागपूरकडे जात होते. चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्यानं कार स्पीडब्रेकरवरून थेट विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रकला आदळली. कारच्या धडकेमुळे ट्रकही पलटला. शिवाय कारचं इंजिन तुटून पंधरा ते वीस फुटांवर फेकलं गेलं. कारमधील चार जणांचा जागेवरच मृत्यू झाला तर एक जण जखमी आहे. शिवाय ट्रक चालकही गंभीर जखमी आहे. अपघातामुळे दोन्ही बाजूची वाहतूक दुपारी विस्कळीत झाली होती.
हिंगोलीतील सेलसुरा गावात विवाहितेची हत्या करून तिचा मृतदेह जाळल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. कविता खंदारे असं हत्या करण्यात आलेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी कवितेचा पती भानुदास खंदारे, सासू नीलाबाई खंदारे आणि चुलत दीर सुरेश खंदारेला अटक केली. दीड वर्षांपूर्वी कविता इंगळे हिचा विवाह सेलसुरा गावातील भानुदास खंदारे याच्याशी झाला होता. मात्र लग्नानंतरच्या अवघ्या काही दिवसातच कविता हिचा सासरच्यांकडून छळ सुरू करण्यात आल्याचा आरोप कविताच्या माहेरच्यांनी केला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासातील कारागृहाची भिंत फोडण्याचा तीन अट्टल गुन्हेगारांनी प्रयत्न केला. मात्र सुरक्षा रक्षकाच्या वेळीच हा प्रकार लक्षात आल्यानं आरोपींचा पळून जाण्याचा डाव फसला. या प्रकरणी अमर पवार, मयूर आव्हाड आणि संदीप लवांडे या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बलात्कार, जबरी घरफोडींच्या गुन्ह्यात हे तिघं शिक्षा भोगतायत. नेवासा येथील कारागृह अतिशय जुनं झालं असून दरवाजाच्या पट्ट्या आणि भिंती कमकुवत झाल्या आहेत. अमरावतीमध्ये बहुजन क्रांती मोर्चाचा एल्गार पाहायला मिळाला. आपल्या विविध मागण्यांसाठी बहुजन समाजाकडून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चामध्ये महिलांसह तरुणही मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागण्यांचं निवेदन दिल्यानंतर मोर्चा विसर्जित झाल्याची घोषणा करण्यात आली. ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात यावी, सर्वच बलात्कार प्रकरणातील आरोपींना तात्काळ फासावर लटकवण्यात यावं, अशा विविध एकोणीस मागण्यांचं निवेदन बहुजन मोर्चाच्या माध्यमातून देण्यात आलं. नाशिक जिल्ह्यातील मालेगावात तिघा तरुणांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. प्रशांत हिरे, निखिल हिरे आणि पियुष हिरे अशी मृतांची नावं आहेत. मालेगाव सटाणा मार्गावरील रोकडोबा वस्ती परिसरातील एका तलावात हे तरुण पोहायला गेले. यावेळी एका तरुणाचा पाय गाळात रुतल्यानं तो बुडू लागला. त्याला वाचवण्यासाठी इतर दोघं पुढे सरसावले असता त्यांचाही बुडून मृत्यू झाला. या तिघांचे मृतदेह मालेगावातील रुग्णालयात आणले असता नातेवाईकांनी प्रचंड गर्दी केली होती. पंढरपूरमध्ये विनापरवाना वाहनात बदल केल्याप्रकरणी आरटीओ कार्यालयानं पन्नास हजारांचा दंड ठोठावला. डॉल्बीचे स्पीकर ठेवण्यासाठी मार्गात बदल करण्यात आले होते. माढा पोलिसांनी संबंधित वाहनाविरोधात कारवाई करण्यासाठी अकलूज आरटीओ कार्यालयाकडे कागदपत्र पाठवली असता हा दंड आकारण्यात आला. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर आरटीओ विभागानं ही कारवाई सुरू केली आहे. पिंपरी चिंचवड शहर आणि चाकण परिसरातून वाहनं चोरणाऱ्या दोन चोरट्यांना पिंपरी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. चंद्रकांत गायकवाड आणि विठ्ठल उमरे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. गेल्या काही दिवसांपासून पिंपरी चिंचवड शहर आणि चाकण परिसरात या दोघांनी सोळा दुचाकी वाहनांची चोरी केली आहे. कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध छायाचित्रकार गोपाळ बोधे यांच्या कोल्हापूरची महालक्ष्मी एक शक्तिपीठ या पुस्तकाच्या मराठी अनुवादाचा प्रकाशन सोहळा पार पडला. या पुस्तकाचं प्रकाशन कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं.
अमरावतीमध्ये बहुजन क्रांती मोर्चाचा एल्गार पाहायला मिळाला. आपल्या विविध मागण्यांसाठी बहुजन समाजाकडून मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चामध्ये महिलांच्यासह तरुणही मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागण्यांचं निवेदन दिल्यानंतर मोर्चा विसर्जित झाल्याची घोषणा करण्यात आली. ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात यावी, सर्वच बलात्कार प्रकरणातील आरोपींना तात्काळ फासावर लटकवण्यात यावं अशा विविध एकोणीस मागण्यांचं निवेदन बहुजन मोर्चाच्या माध्यमातून देण्यात आलं. शिवस्मारकाचं भूमिपूजन केलं, आता तातडीने स्मारकाचं काम सुरू करा अशी मागणी संभाजी ब्रिगेडने केली आहे. मराठा आरक्षण कोर्टाच्या कचाट्यात अडकवलं तसं शिवस्मारक कोर्टाच्या कचाट्यात अडकवू नका असं संभाजी ब्रिगेडने सांगितलेलं आहे. संभाजी ब्रिगेड पक्ष स्थापनेनंतर जिल्हास्तरीय अधिवेशन याची सुरुवात झालेली आहे, त्यावेळी ते बोलत होते. आगामी जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुका संभाजी ब्रिगेड लढवणार आहे. नोटाबंदीमुळे शेतकऱ्यांचे व्यवहार ठप्प झाल्यानं सोलापुरात बले बळीराजा शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको केलाय. या आंदोलनामुळे सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक काही वेळासाठी ठप्प झाली होती. नोटाबंदीमुळे भाजीपाला, धान्य, दूध कवडीमोल किमतीत विकावं लागतंय. त्यामुळे चालू हंगामात शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलाय. सरकारने राज्यातल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर एक लाख रुपये अनुदान द्यावं अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली.